नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने सेवा पंधरवडा अंतर्गत राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम सांगली अंतर्गत जिल्ह्यातील पंच्याहत्तर बालकांवर हृदय शस्त्रक्रिया करण्याचा संकल्प केला आहे. यापैकी एकतीस बालके आज मोफत हृदय शस्त्रक्रियांकरता मुंबईला रवाना झाली. या बालकांना शुभेच्छा देण्यासाठी आमदार सुधीरदादा गाडगीळ, आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे, जिल्हाधिकारी अशोक काकडे, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विभीषण सारंगकर, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर छाया पाटील यांच्यासह राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम अधिकारी व कर्मचारी, बालके व त्यांचे पालक उपस्थित होते. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांची संकल्पना व प्रयत्नांमधून सांगली जिल्हा राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत झिरो ते अठरा वर्षे वयोगटातील हृदयरोग संशयित बालकांकरता मोफत टू डी इको शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराअंतर्गत हृदय शस्त्रक्रियेकरता संदर्भित करण्यात आलेल्या व यापूर्वी प्रलंबित असलेल्या एकतीस बालकांना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त दिनांक सतरा सप्टेंबर ते दिनांक दोन ऑक्टोबर दरम्यान देशात राबवण्यात येत असलेल्या सेवा पंधरवड्याचे औचित्य साधून मुंबई येथील एस आर सी सी रुग्णालय, एम आर आर हॉस्पिटल या पंचतारांकित रुग्णालयांच्या ठिकाणी पाठवण्यात आले. मोफत प्रवास, निवास व भोजन व्यवस्थेसह या बालकांवर मोफत हृदय शस्त्रक्रिया होणार असून या बालकांना घेऊन बस रवाना झाली. यावेळी मुलांना प्रवासात आवश्यक अन्न व पाण्याचे किट देण्यात आले. शस्त्रक्रियेकरता पाठवण्यात आलेल्या एकतीस हृदयरोग बालकांच्या शस्त्रक्रियेकरता प्रति शस्त्रक्रिया चार लक्षप्रमाणे जवळपास एक कोटी वीस लक्ष इतका खर्च अंदाजित आहे. या शस्त्रक्रिया राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम, महात्मा फुले जन आरोग्य योजना, खाजगी रक्कमदाते, धर्मादाय संस्था इत्यादींमधून अनुदान उपलब्ध करून पूर्णपणे मोफत होणार आहेत. बालकांच्या शस्त्रक्रियेकरता आवश्यक असणारे अनुदान उपलब्ध करण्याकरिता आवश्यक ते सर्व सहकार्य करण्याबाबतचे आश्वासन श्री शेटे यांनी यावेळी दिले. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम हे या शिबिराचे आयोजक असून जिल्हा समन्वयक डॉक्टर प्रमोद चौधरी व कार्यक्रम सहाय्यक अनिता हसबनीस या कार्यक्रमाचे नियोजन करीत आहेत. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत आज अखेर अठराशे पासष्ट लाभार्थीच्या हृदय शस्त्रक्रिया व तेवीस हजार चारशे एकोणऐंशी लाभार्थीच्या इतर शस्त्रक्रिया पूर्ण करण्यात आल्या आहेत. जिल्ह्यातील गरजू बालकांच्या पालकांनी जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम सांगलीशी तात्काळ संपर्क साधण्याचे आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी केले आहे.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा पूर्ण देशामध्ये साजरा होतोय. या सेवा पंधरवड्याच्या अंतर्गत सांगली जिल्ह्यातील अनेक बालकं जे उपचारापासून वंचित होती त्यांची योग्य ती तपासणी करून राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाच्या अंतर्गामध्ये मुंबईसारख्या ठिकाणी पंचतारांकित रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती मोफत उपचार होण्यासाठी आज रवाना होते. आणि या पंधरवड्याच्या मार्फत सांगली जिल्ह्यातील हा स्तुत्य उपक्रम यापूर्वी दोन हजार पंधरापासून मी इथं अ, अनुभवतोय. या जिल्ह्यात या पद्धतीनं सुरुवातीच्या काळामध्ये रुग्णाच्या संदर्भामध्ये जागरूक असलेल्या प्रशासन आणि लोकांच्या मार्फत मला जितके इनपुट मिळाले तेवढे इनपुट आज एका शासन निर्णयामध्ये परिवर्तित झालेले आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आज महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ही एकत्रित आयुष्यमान योजनेचा लाभ शेवटच्या घटकांपर्यंत देण्यासाठी आज सांगली जिल्ह्यावरती मला पाठवलं होतं. या ठिकाणच्या विविध अडचणी हे करून आज प्रत्येकाचं समाधान करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतो आहोत. येणाऱ्या काळामध्ये या आयुष्यमानच्या योजनेचं नवीन स्वरूप आपल्याला बघायला मिळेल. ॲपच्या मार्फत आम्ही प्रत्येकाला त्याचा खुला ॲक्सेस देणार आहेत सगळ्या जनतेला. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक लोकाला घटनात्मक जो अधिकार आहे आरोग्याच्या बद्दल तो उपलब्ध करून देण्यासाठी माननीय प्रधानमंत्री व माननीय मुख्यमंत्र्यांच्या सूचनाचं आम्ही पालन करतो आहोत. आज जी बालकं जाते त्यांच्या पालकांना आणि सर्वांना मनपूर्वक मी त्यांना शुभेच्छा देतो की आपली बालकं तंदुरुस्त होऊन परत त्या देशाचे चांगले नागरिक व्हावे. धन्यवाद.
आणि आमची मुलगी पाच वर्षाची आहे, मिसबा अब्दुल शेख. अ, आमच्या मुलीला दोन हृदयल होल आहेत. तर आता आम्ही आम्हाला सरकारकडून अ, मोफत उपचारासाठी सांगलीवरून मुंबईला घेऊन जात आहेत. तर आम्ही बाल स्वास्थ्य विभागाचे आभार आभारी आहोत.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.